नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, बाबासाहेबांनी येवले मुक्कामी एक घोषणा केली की मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो, कारण ते माझ्या हाती नव्हतं, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. जरी मी अस्पृश्य म्हणून जन्माला आलो, पण आता मी मरताना हिंदू म्हणून मरणार नाही. ही घोषणा ज्यावेळेस बाबासाहेबांनी केली त्यावेळेस हा हा म्हणता सगळीकडे ही वार्ता पसरली आणि अनेक धर्माचे धर्मगुरू बाबासाहेबांकडे येऊन विनवण्या करून राहिले की आपण आमच्या धर्मात प्रवेश करावा म्हणून, आणि त्याच्यासाठी वाटेल ते बाबासाहेबांना धर्मात घ्यायसाठी करायला तयार. बाबासाहेबांनी ठाम एकच निश्चय केला, काही जरी झालं तरी मी कोणाच्याही दबावाखाली जाऊन चुकीच्या धर्मात मी प्रवेश करणार नाही. कारण बाबासाहेबांना हे चांगल्या रीतीने जाणून ठेवलेलं होतं का हे जे मी करत आहे हे माझ्या स्वतःपुरतं नाही, मी ज्या धर्मात प्रवेश करेल त्या धर्मात मी माझ्या समाजाला घेऊन जाणार आहोत. मित्रांनो, बाबासाहेबांनी कधीच स्वतःचा विचार नाही केला. बाबासाहेबांनी आपल्यासाठी, पूर्ण समाजासाठी, तळागाळातल्या लोकांसाठी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. कारण बाबासाहेबांनी पैशाचे सुद्धा की आपण आंबेडकर आमच्या याच्यामध्ये तुम्ही प्रवेश करा, आमच्या धर्मात हे हे गुण आहे, आमच्या धर्मात असे असे सवलती आहे. आणि तेवढं सांगूनही बाबासाहेब हे नाही होत, तर बाबासाहेबांना पैशाचा सुद्धा आम्ही दाखवलं, पण बाबासाहेब कुठल्याही कुठल्याही लोभाला, कुठल्याही दबावाला बळी न पडता सगळ्या धर्मा ग्रंथाचा अभ्यास करून बाबासाहेबांनी आपल्यासाठी हा बहुजन हिताय बहुजन सुखाय बौद्ध धर्म स्वीकारला. आणि याच्यामध्ये मानवजातीसोबतच जेवढे काही प्राणीमात्र आहे यासुद्धा गोष्टीचा याच्यामध्ये हरेकाला जगण्याचा अधिकार आहे. हरेकावर दया प्रेम करा, कधीही हिंसा करू नका.
अशा परिपूर्ण सगळ्या गोष्टीनं मानवजातीसाठी योग्य अशा धर्माचा बाबासाहेबांनी निवड करून त्यामध्ये प्रवेश केला आणि तो दिवस म्हणजे धम्मचक्र परिवर्तन दिन. या शुभ दिनाच्या, मंगलमय दिनाच्या, येणाऱ्या मंगलमय दिनाच्या धम्म परिवर्तन दिन सोहळ्याच्या आपल्याला खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. नमो बुद्धाय मित्रांनो, जय भीम.